नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या channel Learning Ocean I A S अकॅडमीमध्ये. तर आज आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचा एक पेपर बघणार आहे. त्याच्यामध्ये गणित व buddhimatta हा सेक्शन आपण कव्हर करणार आहोत. तर चौदा फेब्रुवारीला जो पेपर झाला होता त्याचा अनालिसिस केले होते, जे एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आले होते त्याच्यानुसार आपण हा क्वेश्चन्स पेपर त्याच्याप्रमाणे बनवलेला आहे. तर तुम्ही हा नक्की जरूर बघा आणि बघताना कमेंट बॉक्समध्ये तुमचे आन्सर्स पण द्या, जेणेकरून तुमचा पण सराव होईल पेपर सॉल्व्ह करताना. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक गोष्ट, आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेस्ट लिंक दिलेली तुम्हाला, Free Mock Test अंगणवाडीच्या अंगणवाडी जी मुख्य सेविका एक्झाम आहे त्याची आम्ही बनवलेली आहे. तुम्ही ते नक्की अटेम्प्ट करा. मोबाईलवरून आणि लॅपटॉपवरून दोघांवरून करू शकता, पण तिकडे तुम्हाला लिंकवर फक्त क्लिक करायचं आहे, थोडे डिटेल्स वगैरे भरायचे आहे. तुम्ही ती टेस्ट नक्की ब-, बघा. टी सी एस पॅटर्ननुसारच आम्ही बनवलेली आणि सगळे क्वेश्चन्स आम्ही जे एक्झाममध्ये आले होते त्या, त्याचप्रमाणे आम्ही कव्हर करायचा पण प्रयत्न केला. ते टेस्ट दिला तर तुम्हाला एक अनालिसिस पण कळेल की तुमचा कोणता सेक्शन बऱ्यापैकी चांगला आहे, कोणता क्वेश सेक्शन्सवर तुम्हाला जास्त अजून भर द्यायचा आहे. ओके, तर जरूर अटेम्प्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. ओके, तर आजचा पेपर जर आपण सॉल्व्ह करूया, चालू करूया. पहिला क्वेश्चन घेऊया. ओके, फर्स्ट आहे, जर अदर म्हणजे four three two nine eight व एम ओ आर म्हणजे वन फोर्टी एट तर मदर म्हणजे काय असेल? ओके, तर अदरला त्यांनी काय सांगितलंय, अदरला त्यांनी म्हटले चार तीन दोन नऊ आठ असं दिलंय आणि एम ओ आर ला म्हटलंय की एक चार आठ असेल तर मदरसाठी काय येईल असं विचारलंय त्यांनी. ओके, तर हे बघा, याच्यामध्ये अदरसाठी म्हणजे हा इकडचा येतो हा पार्ट पूर्ण four three two nine eight R आणि एम साठी इथे दिलेलाच आहे वन. ओके, तर one four three two nine eight, one four three two nine eight. Okay, तर वनचं उत्तर आहे ऑप्शन वन. नेक्स्ट आहे, पुढे येणारी संख्या कोणती? ओके, तर एक नंबर अनॉलॉजीचं क्वेश्चन आहे की तीन छेद पंधरा दिलेला आहे, पाच छेद पंचवीस एक दिलेला आहे, सात छेद पस्तीस एक दिलेला आहे, त्याच्या पुढची संख्या कोणती? आता हे बघा, पंधरा प्लस दहा पंचवीस, पंचवीस प्लस दहा पस्तीस होता, तर दहा पस्तीस मध्ये प्लस दहा केल्यावर पंचेचाळीस येतात. ओके, आता तीन प्लस दोन, तीनात दोन मिळवले तर पाच येतात, पाचात दोन मिळवले तर सात येतात, सातामध्ये प्लस दोन मिळवले तर नऊ येते, नऊ बाय पंचेचाळीस. तर आपला आन्सर दिलेले आहे. हे जरी नसतं दिलं याच्या जागी असं पण देऊ शकता, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचे, नऊ पाच पंचेचाळीस, एक छेद पाच पण आन्सर असू शकतं जर दिलेलं असेल तर. तर हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ओके, नेक्स्ट आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? ओके, एक नंबर सिस्टम दिलेली आहे आणि त्यांनी विचारले इथे कोणती संख्या येईल. तर हे बघा, इथून चालू करूया आपण मागून. हा नवाचाच वर्ग होतो एक्क्याऐंशी, दोनशे छप्पन्न हा सोळाचा वर्ग आहे. ओके, सहाशे पंचवीस हा पंचवीसचा वर्ग आहे. ओके, तर बघा इथे नऊ सोळा पंचवीसाचा येतं ना, म्हणजे हा तीनाचा वर्ग आहे, हा चाराचा वर्ग आहे, हा पाचाचा वर्ग आहे, तीन चार पाच सहाचा वर्ग घेतला तर किती येईल? छत्तीस. छत्तीसचा वर्ग किती येतो? जर आपण तो छत्तीसचा वर्ग केला तो त्याची अँसर येतो जवळपास सहा सहा छत्तीस छत्तीस वन टू नाईन सिक्स, बाराशे शहाण्णव येतो त्याचा. ओके, त्याचा काय करेक्ट आन्सर आहे बाराशे शहाण्णव. हे असं तुम्हाला असे नंबर सिस्टमचे पण विचारतील तर तुम्हाला ट्रिक्स लावावं लागतील, कोणत्या याच्यामध्ये ऍडिशनचं होतं म्हणजे त्याच्यात भागाकार गुणाकारचं पण असतं, कधी त्याच्यामध्ये मिळवून होतं, कधी वजाबाकी करून होतं, तर तुम्हाला ते बघावं लागेल कोणती ट्रिक तिथे लागते त्याच्यानुसार. ओके, तर आता चौथा क्वेश्चन बघा. ओके, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, दोनशे चाळीस, ऐंशी आणि दहा. तर हे बघा, चारशे ऐंशी ला एकाने भागितल्यावर किती येतो? चारशे ऐंशी येतो, बरोबर. हा आला. चारशे ऐंशी ला जर आपण दोनाने भागितलं तर किती येईल? दोनशे चाळीस. हे आलं. दोनशे चाळीस ला जर दोनाने भागितलं आपण तर किती येतो? सॉरी दोनशे चाळीस ला चार, चार ना सहा, सहाने भागितल्यावर सहा चौक चोवीस होता, चार सक चो आठ एक चोवीस, चोवीस ला जर आठ ऐंशी ने भागितलं तिथे हा तीनाने येईल इथे, तीन आठ चोवीस. ओके, एक दोन तीन चार, इथे जर चार ने भागितलं तर वीस येईल. हे चुकलं इथे क्वेश्चन फ्रेम करताना, इथे वीस पाहिजे. ओके, आणि इथे जर पाचाने भागितल्यावर चार येईल, म्हणजे याचं कसं होतं एक दोन तीन चार पाच असं त्याला भागाकार करायचं होतं प्रत्येकाला, मग पुढची संख्या येत होती. त्याचं करेक्ट आन्सर आहे चार. हे इथे चुकलं होतं, इथे दहा आलंय चुकीने, तिथे वीस पाहिजे होतं. ओके, नेक्स्ट आहे, एका वर्गामध्ये मुलांची जेवढी संख्या आहे त्याच्या दीडपट संख्या मुलींची आहे. तर जर वर्गात एकूण दीडशे विद्यार्थी संख्या असेल तर मुलांची संख्या किती? ओके, तर काय सांगितलंय, मुलांची जेवढी संख्या आहे त्याच्या दीडपट मुलींची संख्या आहे. आता म्हणजे अं, मुलांची संख्या जर आपण सपोज मुलांची जी संख्या आहे त्याच्या दीडपट ही मुलींची संख्या आहे त्यांनी सांगितलंय. ओके, आणि जर वर्गात एकूण दीडशे विद्यार्थी असतील म्हणजे मुलगा प्लस मुलगी म्हणजे जेवढे ते सगळ्यांची टोटल संख्या दीडशे आहे. ओके, तर त्यांनी काय विचारलं, मुलांची संख्या किती विचारली. तर आता हे बघा, आपल्याला मुलांचा दिलेलं आणि मुलींची दिली, मुलगी किती एक पॉईंट पाच टक्के म्हणजे पट आहे मुलांच्या. तर मुलगीच्या इकडे जर मी एक पॉईंट पाच टाकले, एक पॉईंट हा पहिल हा मुलगा प्लस एक पॉईंट पाच मुलगा is equal to दीडशे. तर एक पॉईंट पाच प्लस एक किती होतं दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच मुलगा is equal to दीडशे, म्हणजे मुलगाची किंमत काय येते दीडशे भागिले दोन पॉईंट पाच, इकडे वरती शून्य जाईल म्हणजे पंचवीस होतं, पंचवीस पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा, तीनशे, पाच सक तीस, म्हणजे साठ मुलं येतात वर्गामध्ये. ओके, टोटल पैकी साठ मुलं आहे आणि उरलेले दीडशे मधून साठ गेल्यावर किती मुली येतील मग, नऊ आणि सहा सात, ओके आठ आठ सहा चौदा सात आणि नऊ येतील, नऊ सहा पंधरा, ओके नव्वद येतील, म्हणजे नव्वद या मुली येतात आणि उरलेले जे साठ होते ते मुलं येतील. ओके ओके, त्याचं करेक्ट आन्सर आहे नव्वद. पुढचं आहे, श्याम बाजारामध्ये जाताना त्याच्यासोबत सहा स्त्रिया होत्या, प्रत्येक सहा स्त्रिया होत्या म्हणजे सहा फिमेल्स होत्या. ओके, प्रत्येक स्त्रीजवळ दोन लहान बालके होते, म्हणजे प्रत्येक स्त्रीजवळ दोन असतील म्हणजे सहा गुणिले दोन म्हणजे टोटल बारा मुलं होते लहान बाळ. लहान बालकांमध्ये मुले व मुली यांचे प्रमाण दोन टू एस टू फोर होते, म्हणजे मुलगा ते मुलगीचा रेशो हा दोन छेद चार असा होता. तर मुली व स्त्रियांची एकूण संख्या किती? ओके, तर मुली आणि स्त्रियांची संख्या विचारली. तर हे बघा आपल्याला टोटल दिले बारा टोटल आहे सगळे मिळून, मुलगा मुलगीचे दोन छेद चार आहे म्हणजे एक छेद दोन आहे असं पकडा, म्हणजे एक मुलगा असेल तर दोन मुली असतात असं. ओके, आणि म्हणजे मग याच्यावरून इक्वेशन काय बनेल, मुलगा प्लस टोटल मुलगी is equal to बारा होता. आता मुलगा is equal एक एक याच्यावरनं जर काढलं तर मुलगी ही दोन मुलांच्या बरोबर येते. ओके, तर मुलगीच्या इथे दोन मुलं टाकले मी प्लस हा मुलगा, ओके is equal to बारा, म्हणजे तीन मुलगा is equal to बारा, तर एका मुलग्याची व्हॅल्यू काय येईल चार. ओके, तर चार हे तो मुलं होते आणि उरलेले मुली असतील आठ. ओके, आठ आणि चार बारा होतात ना, म्हणजे आठ मुली आल्यात तुमच्या. ओके, आणि चार मुलं आलेत आणि त्यांनी काय विचारले तर मुली व स्त्रियांची संख्या, स्त्रिया सहा होत्या, मुली आपल्याकडे आठ आहे, आठ सात चौदा, म्हणजे टोटल व्हॅल्यू येईल चौदा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. जसा एकशे शहाण्णव एक्स वाय चा संबंध चौदा एक्स वाय शी आहे तसाच सातशे एकोणतीस एबी चा खाली खालीलपैकी कोणाशी संबंध आहे? ओके, ते बघा एकशे शहाण्णव हा जो चौदाचा स्क्वेअर येतो, चौदाचा जर तुम्ही वर्ग केला तर एकशे शहाण्णव येतो, बरोबर. तसंच सातशे एकोणतीस हा कोणाचा वर्ग येतो? ओके, हा येतो सत्तावीसचा, सत्तावीसचा वर्ग केल्यावर सातशे एकोणतीस येतो, त्याचा करेक्ट आन्सर आहे सत्तावीस एबी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. तीन अंकी सर्वात लहान संख्या व चार अंकी सर्वात मोठी संख्या यातील फरक किती? आता तीन अंकी संख्या कशी राहतात, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे वीस या राहिल्या तर तीन अंकी राहिल्या. सगळ्यात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव. ओके, आणि सगळ्यात लहान येईल मग शंभर.
कारण की याच्या खाली गेल्यावर दोन अंकी संख्या चालू होऊन जातात. म्हणजे सगळ्यात लहान संख्या आली तुमची शंभर. ओके, आणि सगळ्यात मोठी चार अंकी संख्या, तर सगळ्यात मोठी नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही सगळ्यात मोठी चार अंकी संख्या आहे. याच्यावरती गेल्यावर पाच अंकी चालू होऊन जातं, बरोबर. त्यांचा आता त्यांनी विचारलं की फरक किती, म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णव मधून जर शंभर घालवले तर किती होतात, नवातून एक गेला आठ, नऊ हजार आठशे नव्याण्णव. ओके, तर तीन त्याचं उत्तर आहे. पुढे घेऊन नेक्स्ट क्वेश्चन, स्नेहा, श्रद्धा, वैभव, अभय व संग्राम हे पाच जण एका ओळीत बसलेले आहेत. म्हणजे सपोज याच्यात बसले एक, दोन, तीन, चार आणि पाच असे बसलेले आहेत. अभयच्या डावीकडे वैभव आहे. ओके, तर सपोज मी इथे घेतला अभयला, त्याच्या डावीकडे म्हणजे इकडे वैभव आहे. ओके, तर श्रद्धा वैभवच्या डावीकडे आहे, श्रद्धा इकडे त्याच्या वैभवच्या डावीकडे, स्नेहा सर्वात डावीकडे. ओके, स्नेहा डायरेक्ट इकडे सगळ्यात डावीकडे येईल. ओके, आणि संग्राम अभयच्या उजवीकडे बसलाय, संग्राम इकडे. ओके, तर मध्यभागी कोण बसले आहे? मध्यभागी म्हणजे इकडनं दोन, इकडनं दोन, हा मध्यभागी वैभव, म्हणजे दुसरा आन्सर, याचा करेक्ट आन्सर आहे वैभव. ओके, पुढचा पुढचा क्वेश्चन घेऊया. जर टेड वीस चोपन्न तर गॉड म्हणजे काय असेल? तर याच्याकरता बघा पहिले एबीसीडी हे सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा चालू होईल तुमची एक्झाम तेव्हाच लिहून घ्या, कारण की हे तुम्हाला लागणार आहे. J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. ओके, याच्या खाली नंबरिंग पण करून घ्या अशी, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही म्हणजे ऍक्च्युअल पेपर सॉल्व्ह करणार तर तुमचा हा टाइम वेस्ट नाही जाणार आणि तुम्हाला लवकरात लवकर सॉल्व्ह पण होतील क्वेश्चन्स. ओके ओके हा, तर आता त्यांनी काय म्हटलंय, टेड साठी जर वीस चोपन्न असेल तर टी साठी वीस आहे, ओके, ई साठी पाच आहे, ओके, आणि डी साठी चार आहे. तर गॉड साठी काय असेल? तर जी साठी बघा, जी साठी सात येतो, ओके, त्याच्यानंतर ओ साठी येतो आपला पंधरा, ओके, आणि डी साठी येतो चार, सात पंधरा चार. ओके, हा तिसरा ऑप्शन आहे तसा. तर हे एबीसीडी जर तुम्ही स्टार्टिंगलाच लिहून घेतलं तर तुम्हाला चांगलं पडेल आणि थोडं सिम्प्लिफाय पण होईल करायला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, एका सांकेतिक भाषेत चौतीस पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर हा शब्द त्रेचाळीस चौऱ्याण्णव त्र्याऐंशी असा लिहिला तर त्याचा सांकेतिक भाषेत एकोणऐंशी बेचाळीस अठरा हा शब्द कसा लिहिला? ओके, तर चौतीस पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर हा शब्द जर त्यांनी त्रेचाळीस चौऱ्याण्णव आणि त्र्याऐंशी असा लिहिला आहे ते म्हणताय, तर Seven nine four two one eight हा कसा लिहिणार असं विचारलं. बघा चौतीससाठी हा उलटा गेला बघा इथे तीन चार चार आठात तीनात एक गेला, तीनात एक ऍड केलं चार, तीनात चारातून एक गेला तीन उरतो, आठात एक ऍड केला नऊ, पाचातून एक गेला चार येतो, सातात एक केला ऍड केला तर आठ होतो, चारातून एक गेल्यावर तीन येतो. म्हणजे प्लस वन मायनस वन ची अल्टरनेट सिरीज आहे. म्हणजे सातात जर एक ऍड केला तर आठ होतो, नवातून एक गेल्यावर आठ होतो. ओके, चारामधून चारात एक ऍड केल्यावर पाच होतो, दोनातून एक गेल्यावर एक होतो, एकात एक ऍड केल्यावर सॉरी पुढचा ऍड होईल, म्हणजे अठ्ठ्याऐंशी एक्कावन्नची जी सिरीज असेल ती आपली असेल. हे बघा ही पुढे सॉल्व पण करायची गरज होते, एकात एक केल्यावर दोन येतं आणि आठातून एक केल्यावर सात येतं. तर हे आपला आन्सर होतं दोन, अकराव्याचं दोन. ओके, पुढचं आहे एका सांकेतिक भाषेत मॅन is beautiful हे वाक्य तीन दोन आठ असे लिहिले, लाईट is bright हे वाक्य सात दोन नऊ असे लिहिले व मॅन एल्स ब्राईट कलर हे वाक्य तीन चार नऊ पाच असे लिहिले. तर ब्युटिफुल या शब्दासाठी कोणता अंक वापरला आहे? ओके, ते बघा आता याच्यात बघा हे दोन वाक्यांमध्ये is is common आहे, हा पण कॉमन आहे, इथे पण कॉमन आहे. तर याच्यातला नंबर कोणता कॉमन आहे तो बघूया. दोघांमध्ये दोन आलेला आहे, हा दोन इथे आलाय आणि हा पण आलाय, तर इज साठी दोन येतो. ओके, आता ब्युटिफुल साठी बघूया. ब्युटिफुल साठी काढायचं तर मॅनचं काढून घेऊ. मॅन इथे आलेला आहे बघा, हा एक मॅनचा आलेला आणि इथे मॅन आहे. आपल्याकडे तीन आणि आठच आहे, तर तीन कॉमन आहे दोघांमध्ये, तर मॅन साठी तीन येतो. तर राहिला फक्त आता ब्युटिफुल, ब्युटिफुल साठी तुमचा आठ आहे. ओके, तर बाराव्याचं आहे ऑप्शन वन. नेक्स्ट आहे, राजेश पूर्वेकडे तोंड करून उभा होता, तो सरळ तीन किलोमीटर चालत गेला, म्हणजे तीन किलोमीटर असा चालत गेला पूर्वेकडे. नंतर तो डावीकडे वळून दोन किलोमीटर चालत गेला, त्याच्या डाव्या हाताला म्हणजे इकडे वळला, इकडे दोन किलोमीटर गेला. ओके, चालत गेलो, उजवीकडे वळला म्हणजे इकडे वळला आणि नंतर दोन किलोमीटर चालत गेला, इकडे वळला आणि दोन किलोमीटर चालत गेला, पुन्हा उजवीकडे वळून सरळ चौदा किलोमीटर चालत गेला, म्हणजे इकडे होता तो उजव्या हाताला वळाला तर चौदा किलोमीटर असा खाली चालत गेला. ओके, तर तो किती दूर आहे म्हणजे स्टार्टिंग पॉईंट पासून किती दूर आहे, ह्या पॉईंट मधलं आणि ह्या पॉईंट मधलं अंतर विचारलं येतंय मला असं. तर हे असे जॉईन करून घ्यायचे, हा एक ट्रायंगल बनला. ओके, तर हे ऑलरेडी तीन होते, हे दोन होते, हे टोटल येईल इकडनं इथपर्यंतचं डिस्टन्स येईल पाच येतं. ओके, हे टोटल चौदा होतं, हे इतकं दोन आहे, चौदा मधून दोन गेल्यावर इथे बारा येतं. ओके, तर आपल्याला पायथागोरसचा थेरम माहिती आहे, तीनाचा स्क्वेअर नऊ, बाराचा एकशे चौवेचाळीस. ओके, सॉरी तीन आणि दोन पाचाचा स्क्वेअर, इथे पाच आहे ना टोटल, पाचाचा स्क्वेअर पंचवीस प्लस एकशे चौवेचाळीस एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ येतं तेरा किलोमीटर. ओके, त्याचा करेक्ट आन्सर आहे तेरा किलोमीटर.
नेक्स्ट आहे, गटात न बसणारा शब्द सांगा. ओके, आता इथे बघा, जसं मी इथे लिहिलंच होतं पण ते जाऊ दे, आता वरती गेलं, ठीक आहे, मी खाली परत लिहून घेतो. एबीसीडी न्यायचंय, X Y W V, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y. Okay, तर त्यांनी काय सांगितलंय, एक्स वाय डब्ल्यू व्ही म्हणजे एक्स वाय त्याच्यानंतर डब्ल्यू व्ही मागचा येतो. I H J K, I H J K हे चुकीचं आहे बघा, हे पुढची टर्म येतो मग मागची टर्म येते, याच्यात पहिले पुढे आले, पहिले मागची घेतली मग पुढची घेतली. पुढचं पण एकदा चेक करून घे, S T R Q, S T मग नंतर त्याच्यानंतर हा आर क्यू आलाय मागचा, आणि त्याच्यानंतर एम एन आणि मग एल के आलाय. तर हे आपलं चुकीचं आहे, हा गटात न बसणार आहे, कारण की जनरली पहिले पुढची येते मग मागची येते, याच्यात पहिले मागची घेतली मग पुढची घेतली, त्यामुळे तो गटात न बसणारा शब्द आहे. पुढचा क्वेश्चन, तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर वर्ष आहे. हा क्वेश्चन म्हणजे आता जो चौदा फेब्रुवारी जो पेपर झाला त्याच्यात आहे ना एज वर पण म्हणजे जे वयावर आहे ना प्रॉब्लेम्स वगैरे आले होते, हा जरा नीट करून घ्या तुम्ही. तर त्यांनी काय म्हटलं, तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर वर्ष आहे. सपोज त्यांचं घेतलं एक्स वाय झेड, या तिघांच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर आहे. सात वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर four is to six is to seven असे होते, तर त्यांचे आजचे वय किती? हे बघा, तुम्ही ट्रॅडिशनल मेथडने काढू शकतात की ते मानून घ्या मग त्यांचं हे करा त्यानुसार, नाहीतर मग असं पण अँसर वरून पण घेऊ शकता. आता त्यांनी काय म्हटलं तर सात वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर four is to six is to seven असं होतं, म्हणजे सात वर्षापूर्वी मायनस केलं असतं तर वीस मधून सात गेले तर तेरा, तीस मधून सात गेल्यावर येतं जवळपास तेवीस, ओके, आणि बावीस मधून सात गेल्यावर सात पाच बारा पंधरा. ते बघा यांचं गुण वयाचं गुणोत्तर येत नाही हे. ओके, तसंच इकडे घेतलं, हे चुकीचं आन्सर आहे. म्हणजे सेकंड घेतलं, बावीस मधून सात गेलं तर सात सात चौदा होता, सात पाच बारा पंधरा, चोवीस मधून सात गेल्यावर सतरा येतात आणि सव्वीस मधून सात गेल्यावर जवळपास एकोणीस येतात, तर हेही नाहीये. ओके, एकोणीस पंचवीस आठ, एकोणीस मधून सात गेल्यावर येतात बारा, पंचवीस मधून सात गेल्यावर येतात अठरा, सात सात चौदा, अठरा आणि सात पंधरा. ओके, आणि एकवीस मधून सात गेल्यावर एकवीस येतात. हे बघा, तर चार त्रिक बारा, तीन चौक बारा, तीन नाही द्यायचे, तीन चौक बारा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, four is to six is to seven आला त्यांचा रेशो. त्याचा करेक्ट आन्सर आहे तिसरा. हे तुम्ही ट्रॅडिशनलने पण करू शकले. आता four is to six is to seven दिले म्हणजे टोटल घेतला असता एक्स, सहा चार दहा सतरा, एक्स is equal to त्यांची बहात्तर आहे टोटल. किती सात वर्षापूर्वी बहात्तर मधून सात गेल्यावर किती होतात, सात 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 दोन सात एक एकवीस, एकवीस मायनस करावं लागेल कारण की तिघांच्या याच्यातून मायनस करावं लागेल. दोनातून एक गेला, सातातून एक गेला, सातातून पाच, सतरा त्रिक एकावन्न, एक्स is equal to तीन आला असता. म्हणजे आजची वेळाची बेरीज चार त्रिक बारा, सहा त्रिक अठरा, सात त्रिक एकवीस आले असतं ना असं पण. प्लस ऍड केले असतं तर एकोणीस, अठरा सात पंचवीस आणि हे अठ्ठावीस. ही जे आलं होतं हा सात वर्षापूर्वीचा आला होता, हे सात वर्षानंतर एवढी राहील प्रेझेंटली. ते असं पण काढू शकले असतं, पण हे थोडी लॉंग, थोडं लांब प्रोसेस आहे, त्यापेक्षा डायरेक्टली शॉर्टकट याच्यात निघत असेल तर ते ट्राय करून बघा आन्सरला. ओके, आता सरळ रूप द्या म्हणून एक क्वेश्चन आहे, हा पण आलेला होता कालचा जो चौदा फेब्रुवारीचा जो क्वेश्चन पेपर झाला त्याच्यात आलेला होता असाच प्रश्न. तर त्यांनी सांगितलं की याला सरळ रूप द्या. त्याचा एक रूल लक्षात ठेवा, बॉडमास म्हणून एक रूल राहतो. ओके, बॉडमास बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, डी म्हणजे डिव्हिजन म्हणजे जे भागाकार करतो, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, ऍडिशन अँड सबस्ट्रॅक्शन भाग, ऍडिशन अँड सबस्ट्रॅक्शन, सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी वगैरे असतं. आता हे बघा यांनी काय असं दिलेलं, तीन छेद चार गुणिले एक छेद चार is equal to एक छेद चार भागिले एक छेद चार, चे म्हटले, चे म्हणजे ऑफ असंच येईल ते, आणि डिवाइड बाय एक छेद चार मायनस एक छेद सोळा असं दिलेलं आहे. ओके, ते बघा सगळ्यात पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा असतो. हा जर केला तर किती होतं, हे पण मल्टिप्लायच आहे, इथे चुकीने इक्वल झालेले ते तीनशे चार, तीन एक तीन, तीन तीन चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट असं झालं, भागिले एकशे चार एकशे चार. याला पहिले भागे भागाकार करावा लागेल तुम्हाला, कारण की इथे बॉडमास मध्ये पहिले डिव्हिजन येते, तर एकशे चार भागिले एकशे चार वन आला, म्हणजे हा इथे वन येईल, तर एकशे चार मल्टिप्लाय बाय वन असा येईल भागिले एकशे सोळा, तर एकशे चार येईल. त्याला तीन बाय चौसष्ट भागिले एकशे चार सोळा, तीनशे सोळा मायनस एकशे सोळा, तीनातून एक गेला दोनशे सोळा येईल, म्हणजे एकशे आठ, तिसरा आन्सर येईल त्याचा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. एका सांकेतिक भाषेत सर्क्युलर हा शब्द, थांबा, sir C U L A R, circular हा शब्द D H S B V K B Q असा लिहिला जातो. तर मोबाईल हा शब्द कसा लिहिणार त्याने सांगितलंय. ओके, हा शब्द कसा लिहिणार, तर बघा सी नंतर डी येतो, आय च्या मागे एच येतो, G H A B C D E F G H नंतर आय येतो. ओके, आर नंतर एस येतो, सी च्या नंतर बी येतो, म्हणजे प्लस वन मायनस वन ची सिरीज चालू केली त्यांनी, परत जी चालू होती तसे. ओके, तर एम नंतर येतो J K L M N. Okay, इथे एन आला, याच्या पहिले येतो ओच्या पुढे कोणता येईल, जर आपण इथे घेतलं बघा, ओच्या पुढे येतो पी. ओके, ओच्या अगोदर सॉरी अगोदर एन येईल, एन ओ पी.
ओके, कुठे गेला हा बघ, ओच्या अगोदर पण एन येतो, तर डबल एन वाले दोन आहे बघा आपल्याकडे, हा एक आणि हा एक आहे. ओके, बी नंतर येईल सी, प्लस वनचं चालू आहे, इथे plus one minus one plus one minus one plus one minus one असं चालू आहे. तर एन एन सी ची कुठे आपल्याकडे तुझे दिसतंय का, हे तिसरं, हे आपलं आन्सर आहे. दॅट टायमाला पूर्ण आन्सर काढायची गरज नाहीये, जर तुम्हाला बघून घ्या ऑप्शन्स मध्ये येत असेल तर लगेच टिक मार्क करा, कशाला वेळ वाया घालवायचा. ओके, पुढचं आहे, हा हे असं पण एक आलं होतं कालच्या पेपरमध्ये, चौदा फेब्रुवारीचा पेपर झाला, त्याला सिम्प्लिफिकेशनचं एक्झाम्पल आलं होतं, त्याच्यानंतर हे टाकीचं एक्झाम्पल आलेलं आहे, नंतर अजून वयवारी वगैरे त्याचं पण एक्झाम्पल आलेलं आहे. तर हे जरा नीट करून घ्या. एक रिकामे कुंड पाण्याने भरण्यासाठी ए आणि बी हे दोन नळ वापरले जातात. नळ ए एकटा कुंड सात सत्तर तासात भरू शकतो आणि नळ बी एकटा ते कुंड ऐंशी तासात भरू शकतो. जर ए आणि बी दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर कुंड भरण्यासाठी किती वेळ लागेल? ओके, तर ए नळ एक भरण्याकरता सत्तर तासात भरू शकतो, तर एक एका एचा एक पार्ट भरण्याकरता त्याला एकशे सत्तर तास लागतील. ओके, आणि बी कुंड तेच ऐंशी तासात म्हणजे एक छेद एक पार्ट भरण्याकरता एक छेद ऐंशी लागेल. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर कुंड भरण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे एक छेद सत्तर प्लस एक छेद ऐंशी ह्या टोटल त्यांचा टाइम. तर आता याचा आपण एकशे दहा कॉमन काढू शकतो, आठ प्लस सात आठ सात छप्पन, कारण की छेद समान करावा लागेल आपल्याला. आठ आणि आठ सोळा पंधरा, पंधरा छप्पन्न गुणिले एक छेद दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, तर येईल छप्पन्न गुणिले दोन तीन, तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, दोन उरले, तीन पाचे पंधरा, तीन सकटा तीन सात एकवीस, आठ त्रिक चोवीस, आठ येईल इथे, अठरा दोन छत्तीस समथिंग, सदतीस प्लस समथिंग तास येतील त्याचे, पॉइंट मध्ये दिलेले ना त्यांनी, थोडं जास्त जाईल ते. ओके, त्याचा करेक्ट आन्सर आहे तिसरा. नेक्स्ट आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस मिनिटांमध्ये वीस किलोमीटर जाते, प्रवाहाचा वेग दहा किलोमीटर प्रति तास आहे, तर बोटीचा वेग काढा. तर हा एक क्वेश्चन ह्या टाईपचं म्हणजे जो बोटीवरचे क्वेश्चन होते ते कालच्या पेपरला येऊन गेले, तर हा पण जरा नीट करा. ओके, तर त्यांनी काय म्हटलं, प्रवाहाच्या दिशेने वीस किलोमीटर जाते. ओके, प्रवाहाच्या दिशेने हा वेग आहे आणि तिला लागलेला वेळ किती होता, तीस मिनिटं, म्हणजे तासांमध्ये जर घेतलं तर तीस भागिले सात म्हणजे एक छेद दोन म्हणजे पॉईंट फाईव्ह our तिला लागले. ओके, आणि त्यांनी काय म्हटलं, प्रवाहाचा वेग किती आहे, दहा किलोमीटर पर आवर आहे. ओके, त्यांनी काय सांगितलं, बोटीचा वेग काढा. तर आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये दोन कन्सेप्ट राहतात, एक प्रतिवाह वेग आणि एक अनुवाह वेग. प्रतिवाह म्हणजे अगेन्स्ट the speed, म्हणजे तुम्ही जर नदी ज्या डिरेक्शनला फ्लो होते त्याच्या उलट्या दिशेने फ्लो करत असेल तर त्याला प्रतिवाह वेग म्हणतात. तर त्याचा सूत्र असतं you minus V. Okay, आणि प्रतिवाह वेगाचं सूत्र असतं you minus V आणि अनुवाह वेगाचं सूत्र असतं you plus V. Okay, हे दोन सूत्र लक्षात ठेवा. तर आणि यू हा संथ प्रणा संथ पाण्यातील वेग असतो बोटीचा आणि जो व्ही असतो हा नदीचा वेग असतो. ओके, तर आपल्याला एक सूत्र माहिती, वेग is equal अंतर डिवायडेड बाय काळ, हे सूत्र आपल्याला माहिती. ओके, त्याच्यावरनं काढू शकतो. तर अनुवाह वेग सांगितले त्यांनी, सांगितलं बोटीचा वेग काढायचा आहे, तर अनुवाह वेग म्हणजे you plus V. Okay, तर आपल्याला यू काढायला सांगितलंय, प्रवाहाचा वेग दहा दिलेला आहे तुम्हाला. ओके, आणि त्यांनी काय सांगितलं, अनुवाह वेग म्हणजे वीस डिवायडेड बाय पॉईंट फाईव्ह, कारण की डिस्टन्स बाय टाइम राहतं ना म्हणजे. ओके, तर वीस याला दोनशे पाच, पाच चौक वीस, चाळीस इला. ओके, तर you is equal to चाळीस मायनस दहा, चाळीस मधून दहा गेल्यावर येतात तीस किलोमीटर पर आवर, तीस तास, सॉरी किलोमीटर पर म्हणतो. तर डिस्टन्स आला, सॉरी टाइम आला तीस तास त्याला लागते त्याला बोटीचा वेग काढायला. ओके, तर पुढचं घेऊया विसावा क्वेश्चन. घनश्याम आकाशपेक्षा तिप्पट मोठा आहे, म्हणजे घनश्याम हा आकाशपेक्षा तिप्पट मोठा आहे, थ्री टाइम्स आहे. दहा वर्षापूर्वी घनश्याम आकाशपेक्षा चार पट मोठा होता, म्हणजे दहा वर्षापूर्वी घनश्याम हा आकाशपेक्षा चार पट मोठा होता. ओके, असं येईल ते सूत्र. ओके, हे दुसरं. तर त्यांच्या सध्याच्या वयातील फरक किती आहे, तर हे बघा आपण सॉल्व्ह करूया आता. हे जी मायनस टेन, हे इकडे लिहूया थांब, G minus ten is equal to four A, तर four A is equal to minus six. Okay, आणि एक इक्वेशन होतं की जी इक्वल थ्री ए, थ्री ए जर तीन थ्री ए मायनस ए.